नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे भोगी, तर तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भोगीचा हा सण आहे ना आपल्या लेडीजसाठी महत्वाचा असतो, म्हणजे उद्या संक्रांतीचा पण आणि आजचा पण दिवस खूप महत्वाचा असतो. तर आजच्या दिवशी आपल्याला तिळा म्हणजे तिळाचा खूप वापर करायचा असतो, म्हणजे आंघोळीमध्ये तीळ प्लस खाण्यामध्ये तीळ, आणि उद्या पण तसं संक्रांतीला पण, पण जास्त करून मान हा भोगीचा आहे. तर तिळाने आंघोळ करायची असते आज. तर मस्तपैकी झालेलं आहे, देवांना पण छानपैकी तीळ घालून आंघोळ वगैरे झालेली आहे. सकाळची सुरुवात अशी खूप छान झालेली आहे. तर आता इथे लागली मी स्वयंपाकाला, कारण की आज आपल्याला करायची आहे भोगीची भाजी, म्हणजेच मिक्स भाजी. तर ती आता मी करणार आहे, पण मी थोडीशीच करणार आहे माझ्यापुरती, कारण की ती भाजी सवासणीनी मेन खायची असते. बाजरीची भाकरी तीळ लावून मस्तपैकी, म्हणजे सगळ्यांनी घरामध्ये सगळ्यांनी खायचीच असते, पण मेन करून सवासणीनी ती खायची असते. आता नैवेद्य ते पण दाखवायचा. तर आज आहे ना ती भाजी पण करणार आहे आणि दुसरी एक भाजी करणार आहे, कारण की मिक्स भाजी ती जी भोगीची भाजी ती एवढं कोणी असं आवडीने खात नाही, कारण की त्याच्यामध्ये बोरं पण असतात, सगळ्या भाज्या असतात ना, त्याच्यामुळे मग ते एवढं कोणी असं आवडीने खात नाही. तर त्याच्यामुळे एक दुसरी भाजी करणार आहे, ती तुमच्यावर शेअर करणार आहे मी कोणती येते. आणि संक्रांत आली आहे यावेळेस काळ्या रंगावर, म्हणजे संक्रांतीनेच परिधान केलेला आहे यावेळेस काळा रंग, त्याच्यामुळे मग उद्या काळा कलरची साडी की असं घालायचं नाही, कारण की दरवेळेस संक्रांतीला आपल्याला काळ्या कलरची साडी घालायला पाहिजे, सवासणीनी मेन करून काळ्या कलरची साडी घालायची असते. तर मी ना म्हणजे पंधरा दिवसापूर्वीच मी हे शॉर्ट टाकलेलं होतं संक्रांतीबद्दल, सगळी पूर्ण माहिती दिलेली होती, कधी आली आहे कधी म्हणजे मुहूर्त वगैरे काय सगळं शेअर केलं होतं मी. पण थांबा एक मिनिट, मी इथे ना वाटाणे उकडायला टाकले आहेत का ते सांगते मी थोड्या वेळाने. आपल्याला काळा कलर आता उद्या घालायचाच नाहीये. आणि मी काय केलेलं होतं, एक महिना दोन महिन्यापूर्वीच काळ्या कलरची साडी खूप छान अशी घेऊन ठेवलेली होती. मला तेव्हा माहिती नव्हतं की संक्रांती ह्यावेळेस काळ्या कलरवर येणार आहे, त्याच्यामुळे मग आता उद्या तर काळी कलरची साडी मला काही घालता येणार नाहीये. पण मी दुसरी एक अरेंज केली आहे, म्हणजे ती एकच टाइम घातलेली आता, त्याच्यामुळे ती साडी मी घालणार आहे उद्या. पण खरंच सांगते खूप छान होती ती, मी तुम्हाला थोड्या वेळाने शेअर करेलच ती काळ्या कलरची साडी. तर कारण की आपल्याला आहे ना म्हणजे वर्षभरातून उद्याचाच दिवस असतो, म्हणजे संक्रांतीचा दिवस असतो, त्या दिवशी सुवासिनीला आपल्याला काळ्या कलरची साडी घालायची असते. आणि सुगडी पण बघा आपली काळ्याच कलरची असते.
तर चला आता थोडंफार म्हटलं सांगावं तुम्हाला की यावेळेस काळ्या कलरवर संक्रांत आली येते. तर चला म्हणजे काळ्या कलरचं सवासणीने तर घालायचंच नाही, पण घरातल्या कोणीच घालायचं नाहीये काळा कलर उद्या. तर चला आता स्वयंपाकाला इथं लागली आहे, बाकी सगळं कामं आवरली आहेत माझी. तर चला आज कोणती भाजी करते मी छानशी अशी. आता इथे माझी ना भोगीची भाजी बनवून झालेली आहे, तुमच्याबरोबर मी शेअर करतेच. आणि दुसरी भाजी मी बनवणार आहे, तिची पूर्ण रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ती आहे मेथी मटार मलाई, ही भाजी मी बनवणार आहे. थोडंसं नाव आपलं ते असं थोडंसं कन्फ्युजन होतं, कारण की त्यात मेथी मटर मलाई <laughs> असं नाव आहे थोडंसं ते. तर ती भाजी आज मी करणार आहे. तर म्हणजे ती तुमच्याबरोबर शेअर पण करणार आहे मी. खूप भारी आणि मस्त लागते खरं. तर तुम्हाला मी आता भोगीची भाजी दाखवते मी कशी बनवली आहे ते. ॲक्च्युली थोडीशीच बनवली मी ती, हे बघा मस्त झालेली आहे. आणि आता सुरुवातीला आपल्याला मसाला करायचा आहे. तर मसाला कसा करायचा आहे, तर मी आता इथं टोमॅटो, कांदा आणि थोडीशी काजू घेतलेले आहे. तर आता हे छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंफार शिजून घ्यायचं आहे. आणि थोडेसे ना मी अख्खे मसाले पण घेतले इथे. तर लवंग, दालचिनी आणि मिरे आणि थोडंसं आहे ना ती जी चक्री फुलं असतं बघा त्यातलं थोडंसं घेतलं नाही, तमालपत्र, बस एवढंच घेतलेलं आहे. आणि मटार मी इथे ना उकडून घेतलेले आहे आणि मेथी धुवून ठेवली आहे, ती चिरायची मला, ती दाखवतेच मी तुमच्यावर, म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करतेच मी. तर सुरुवातीला आहे ना आता इथे मी तेल घेते. तेलामध्ये आपल्याला आहे ना खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तेल थोडंसं तापून देते आणि मग नंतरून हे मसाले, हे कांदा आणि टोमॅटो ते टाकून छानपैकी आपल्याला थोडंफार का होईना शिजून घ्यायचंय. तर छानपैकी ना आता मेथी मी चिरून घेतलेली आहे आणि इकडे थोडाफार मसाला पण होत आलेला आहे. तर नसेल लवकर होत ना मग ते झाकण झाकते मी, थोडंसं लवकर होईल अजून.
तर आता हा जो मसाला आहे म्हणजे आपण जी ग्रेव्ही करणार आहोत त्यात आहे ना मी काढून घेतले, म्हणजे गार झाले बऱ्यापैकी. आता हे बारीक करून घेणार आहे. आणि आता ह्याच कढईमध्ये ना मी ना ही जी मेथी मेथी चिरलेली आहे ही फ्राय करून घेणार आहे मी. खूप नाही, थोडीशीच आपल्याला फ्राय करून घ्यायची, म्हणजे त्याचा थोडाफार तरी हिरवा कलर राहिला पाहिजे. खूप जर आपण फ्राय केली तर मग ते खूपच असं काळपट कलर होऊन जाईल. तर आता तेलाला थोडाफार याचा कलर आलेलाच आहे, पण तरी पण थोडंफारच फ्राय करणार आहे. पण आता हे बारीक करून घेते मी. चला, तर छान झालेला आहे मसाला आपला बारीक. तर आता ही जी मेथी आहे ही भाजून घेते मी. मला वाटलं व्हिडिओ चालू आहे पण माझ्या लक्षातच नाही खरं, मला वाटलं व्हिडिओ चालू आहे. तर मी आता याच्यामध्ये काय घेतलंय, तेल आणि बटर असं घेतलेलं आहे. आणि जी ही पेस्ट केलेली होती तर मी याच्यामध्ये टाकली आहे आणि छानपैकी आता होऊन देते, पण थोड्यावर येईल. तर आता हे जे आहे ना ते धुवून टाकते, जास्तही नाही पाणी, थोडंसं टाकायचंय. तर मला वाटलं कॅमेरा चालू आहे आणि तुम्ही विसरूनच गेली खरं. मी जेव्हा इकडं बघा म्हणजे बघून बोलायला लागले तेव्हा मला कळालं की कॅमेरा बंद आहे म्हणून. तर आता हे एवढं पाणी मी याच्यात टाकतीये आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट. तर आता हे छानपैकी होऊन द्यायचं आहे आपल्याला. मग थोड्या वेळ ना झाकण ठेवते, म्हणजे तेल वगैरे सुटेल. तर आता आपण हे ना याच्यामध्ये मसाले ऍड करणार आहोत. थोडीशी हळद, धने आणि जिरे पावडर आणि लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला. तर आता इथं मसाले आहे ना म्हणजे लाल मिरची पावडर, तर आपल्याला इथं आवडीनुसार घ्यायची आहे.
तर मस्तपैकी आपला मसाला आहे ना भाजला गेलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे वाटाणे उकडलेले आणि ही जी मेथीची भाजी जी आपण फ्राय केलेली आहे ती टाकायची आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता पाण्याची म्हणजे आपल्या आवश्यकतेनुसार आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे, म्हणजे किती घट्ट किती पातळ आपल्याला जशी खायची आहे तशी आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतोय. तर आता मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि अजून याच्यामध्ये एक आपल्याला गोष्ट टाकायची आहे, ती सगळ्यात मेन आहे. आणि आता इथे आली आहे रुचिका, कारण की रुचिकाला लागली आहे भूक. हो की नाही? माना हलवते ती. तर छानपैकी मी मिक्स करून घेतलं आहे. तर आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला क्रीम, फ्रेश क्रीम. तर आता मी इथं अमूलची क्रीम घेतलेली आहे. तर आता मी ही टाकते. तर हे बघा, ते वाटीत काढून घेतलं मी, कारण की मग कसं व्यवस्थित मिक्स करून टाकता येतं, नाहीतर ते डायरेक्ट आपण टाकलं ना तर व्यवस्थित पडत नाही खरं ते. तर मी आता ही सगळं टाकते. आणि जर तुम्हाला गोड खायची असेल ना तर थोडीशी साखर टाकू शकता याच्यामध्ये. तर छानपैकी ना मी मिक्स करून घेते. तर बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आणि छान आलेला आहे आपल्या भाजीचा. तर आता एक दोन ते तीन मिनिटं होऊन देणार आहे आणि आपली भाजी रेडी होणार आहे. बघितलीच तुम्ही, पटकन आणि झटपट होते भाजीला, जास्त काही असं वेळ लागत नाही. म्हणजे त्याच कढाईमध्ये ना खरंच आहे ना सगळं फ्राय करून घेतलं ना की झटपट भाजी होते. तर आता एक दोन ते तीन मिनिटं होऊन देते मी भाजी आणि रेडी आहे. तर आता मी मस्तपैकी अशा बाजरीच्या भाकरी करणार आहे तीळ लावून तीळ लावून. तर चला आता मस्तपैकी बघू शकता इथं.
मस्तपैकी ना माझ्या भाकरी झालेल्या आहेत, म्हणजे बाजरीच्या आणि तीळ लावून केलेल्या आहेत. चला आता पटकनी ना मी नैवेद्य दाखवून घेते आणि मग बोलते तुमच्याशी, कारण की आता बरंचसं आता काम आहे उद्याचं, म्हणजे उद्याचं पूजेचं सामान वगैरे आणायला जायचं, सुकडी आणि ते थोड्या वेळाने जाणार आहे म्हणजे मी, पण बाकीचं पण मग आवराय आवरायचं वगैरे आहे. आणि हे दोघं आज घरी नाही गेले कंपनीत, आणि रुचिका करते अभ्यास. सकाळी त्यांचा नाश्ता वगैरे ते झालंच तेव्हाच गेले ते. पण मग आता मला लागली भरपूर अशी भूक, त्याच्यामुळे पटकन आता नैवेद्य दाखवते आणि मग जेवते, कारण की मग मग संध्याकाळी मी आहे ना मेन म्हणजे बांगड्या आणायला जायचं आहे, कारण की संक्रांतीला नवीन बांगड्या घालायच्या आणि प्लस मेहंदी पण काढायची आहे आपल्याला, मेहंदी आणि अजून काय राहिलं, सुगडे आणायची आणि ते जे वंस असतो तो पण आणायचा आहे. तर मग आता ते संध्याकाळी काही तुमच्या संध्याकाळी मग तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. तर चला, आणि साडी पण मी ना थोड्या वेळाने शेअर करेल मी तुमच्याबरोबर, मी कोणती घालणार पण आहे आणि मी कोणती ब्लॅक कलरची घेतली होती ते पण. तर चला आता नैवेद्य दाखवून घेते, मस्तपैकी जेवण करते.
तुम्हाला हे किती देऊ बीबेस फुलं?
एकच द्या बिब्याचं फुल. केवढ्याला एक आहे?
हे दहाला चार आहे.
दहाला चार द्या ना मग, दहाचेच द्या.
कशा आहे हे सुगडे? चाळीस खण या.
हम्म.
तुम्ही अजून काय? पैसे नको तुम्ही देऊ. सहा द्या ना मला. राहू दे. नाही नाही पैसे काय मी देते. दोन त्यांच्यावर दिले आता तुमच्या हातात आहे का?
हा
बाई मग माझी खाली बस.
काय आली मी घरी, बघितलंच तुम्ही छानपैकी असं सगळीकडं म्हणजे संक्रांतीचं सामान भेटतंय आणि बायकांची गर्दी तर आज इतकी होती, प्रचंड होती. दररोज आहे ना आता मी भाजी घ्यायला वगैरे जातच असते म्हणजे म्हणजे अधूनमधून अशी, पण तेवढी गर्दी नव्हती, म्हणजे नसते म्हणजे दररोज. तर आज एवढी प्रचंड गर्दी होती, फक्त आणि फक्त बायका आणि बायका दिसत होत्या आज हे सगळं सामान घेण्यासाठी. पण छानपैकी आज मी सगळं सामान आणलेलं आहे. मला बांगड्या पण भेटल्या आहेत छान, कोणत्या भेटल्या मी तुम्हाला दाखवतेच. चला तर बघू शकता सुगडी घेऊन आलेली आहे. तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू दिसत असणार आहे, कारण की सुगडी घेताना हळदी कुंकू लावायचं असतं.
आणि त्याचबरोबर हे आहे वसा, तर हा घेऊन आलेली मी आहे. आणि हे गाजरं आहे ना मी ना परवाच घेऊन आली होती, मला दिसली होती छोटी छोटी गाजरं, तर मी हे घेऊन आली आणि ठेवून दिलं, म्हणजे कसं लक्षात राहील मग उद्या सकाळी मला. आणि इथं ओंबी आणि ब म्हणजे बरंचसं आहे याच्यामध्ये जे लागतं ते आपल्याला. आणि त्याचनंतर मेहंदीचा कोन आता रुचिका आणि मी थोड्या वेळाने काढेलच. आणि त्याचबरोबर या आहे बांगड्या काचेच्या आपल्याला घालायच्या, सहा सहाच आणल्यात नाही, I think माझ्या मते अर्धा डझनच आणल्या आहेत मी. बघू शकतात ग्रीन कलर आहे मस्त असा, छान आहे की नाही. आणि मी दररोज आहे ना डेलीसाठी ना डेलीसाठी ना मी एकच घालत असते, कारण की मग ते मला एकच आवडते खरं. बाकीचं सगळं सामान असं घेऊन आली आहे. आणि मी बांगडी खरं एकच घालते, एक सोन्याची असते आणि एकच बांगडी मी घालते. मग ते ना डबल डबल घातलं ना ती वाजते आणि ते मला वाजणार म्हणजे आवाज आवडत नाही खरं, म्हणून मग मी एक एकच घालत असते बांगडी. पण आता उद्या म्हणजे आताच घालणार आहे मी बांगड्या, ते घालून देत नव्हते खरं, नाही तर मग आजच घालायच्या होत्या खरं काचेच्या बांगड्या, पण डेली असतेच माझी म्हणून मग काही एवढं हे नाही. पण आता या घालून घेणार आहे मी लगेचच आता. आणि फुलं ते आणलं नाही, एक गोष्ट आणली आहे ती मी आता उद्याच्या पूजेमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला आता हां तुम्हाला दाखवायचं राहिलंय की साडी माझी, आणि प्लस आता ना लाडू करून घेणार आहे मी, तिळाचे लाडू, ते आजच करून ठेवते, मग मी उद्या कसं मग वाटायला वगैरे बरं पडतं. काल वगैरे नाही केले मी, कारण की लगेच संपून जातात, त्यांना इतके आवडतात ना तिळाचे लाडू, येता जाता येता जाता संपून गेले असते, म्हणून मग आता बनवून ठेवणार आहे मी. तर चला आता तुम्हाला आहे ना मी साडी दाखवते. तर ही आहे ब्लॅक साडी, छान असे तिचे काठ आहे आणि पदर इतका भरलेला आहे ना, खरं सांगते मी तुम्हाला, मी ना मग अशीच काढून ठेवली. तर बघू शकता किती मस्त आहे की नाही. आणि ब्लाऊज पण शिवून ठेवला होता मी खरं. हे बघा मस्त पूर्ण पदर भरलेला आहे त्याचा, छान आहे. आणि हे बघा अशी आहे. तर आता बघूया जेव्हा जमेल तेव्हा घालेल आता हा ही साडी मस्त आहे की नाही हे बघा. तर आता आहे ना उद्या मी ग्रीन कलर साडी घालणार आहे, याच्यासारखीच आहे म्हणजे ती, तुम्हाला दाखवते मी. तुम्हाला म्हटली ना मी त्याच्यासारखीच आहे ती, सेमच आहे, फक्त एवढंच का कलर ग्रीन आहे. हे बघा, तर ही घालणार आहे मी, सेम आहे, काहीच फरक नाही. पदर पण आहे ना छान असा भरलेला आहे.
रेडच आहे पदर पण. सो मग मी ही घालणार आहे. याच्यावरचं पण ब्लाऊज शिवलेला आहे, मी हे एकदा घातलेली आहे ही साडी. तर असं आहे. तर आता ठीक आहे. आणि चला आता आहे ना पटकनी ना लाडू करून घेते मी. स्वयंपाक काय थोडासाच आहे मला, बघूया आता काय बनवते ते स्वयंपाकामध्ये. तर आता इथे मी लाडू बनवायला घेतले आहेत तिळाचे आणि त्याच्यात थोडेसे मी शेंगदाणे पण टाकणार आहे. सुरुवातीला मी इथं गूळ घेतला आणि गुळामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे मी आणि छानपैकी असा पाक करून घ्यायचा. आणि चेक करण्यासाठी ना गार पाण्यामध्ये टाकून बघायचं, जर गोळी जर झाली ना तर आपला पाक छान होतो. आणि त्याच्यानंतर मग हे दोन्ही पदार्थ टाकून छानपैकी होऊन द्यायचं आणि गरम गरम असतानाच लाडू वळायचे, छान होतात लाडू. तर आता या तिघांची मस्ती चालू आहे. आणि आता इथे मी ना गरम गरमच हे बांधायचे, तर तुमचं थोडंसं गार जर झालं ना परत गरम करू शकताय. तर छोटे छोटे बांधून घेते मी पटापटा. तर हे बघा मस्त झाले. तर जर एकदा पाक जमला ना तर लाडू बनायला आहे ना वेळ लागत नाही आणि छान असे टणक वगैरे होत नाही, छान असे नरम राहतात. म्हणजे असे वरतून वाटतं पण आतून जेव्हा आपण असं उघडतो ना तेव्हा छान असे ना नरम असतात आतमधून. मस्ती इतकी चालू आहे ना चौघांची पण, म्हणजे बाबा पण येतात. चला आता हे सगळे ना बांधून घेते मी आणि पूर्ण झाल्यानंतर मग दाखवते मी तुम्हाला. आणि ना वडीची आणि त्याची पण रेसिपी ना ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, तर नक्की जाऊन बघा. सगळ्यांनी एक एक दोन दोन लाडू घेतलेले आहे बनवता बनवताच. तर हे बघा खूप छान असे झालेले आहे. तर आता मी म्हणजे मेन जे तिळगुळ असतं ना ते पण बनवणार आहे. म्हणजे आपले हे तीळ आहे ते छानपैकी भाजायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून त्यात गूळ टाकायचं, असं पण मी करते. म्हणजे ते मेन ते तिळगुळ मी देवांना देत असते. पण आता हे लाडू कसं हे पण बनवल्या जातात, ठेवल्या जातात. तर आणि मेन व्हाईट जे तिळगुळ येतं बघा ते पण ते पण आणलं आहे मी. तर असं आहे बनवलंय. आता बघेल मी उद्या वडी वगैरे पण करेल जर खायची जर असली तर. पण आता हे बनवून ठेवलं आहे. तर बघते आता स्वयंपाकाचं काय आहे ते. आणि चला खरंच खूप मस्त झालेले आहेत. तुम्हाला आहे ना फोडून दाखवते मी खरं. हे बघा काही असं कडक वगैरे काही झालेलं नाही आणि मस्तपैकी ना हे बघा किती सॉफ्ट झाले आतून. देवांना मी बाजूला काढून ठेवले. हे उचलायच्या पहिलेच एक नंबर झाले.
आणि तीळ खाणं खरंच खूप चांगलं असतं आपल्या आरोग्यासाठी. मेन म्हणजे थंडीमध्ये याच्यात भरपूर प्रमाणात तेल असतं आणि आपल्याला थंडीमध्ये तेलाची जास्त आवश्यकता असते. चल बघते आता काय करायचंय. तर आता इथे माझी मेहंदी काढून झाली आहे. एवढी काय नीट आली नाही, कारण की ना कोनमधून मेहंदी निघतच नव्हती खरं बाहेर. कशी तरी काढली आहे मी ती, तर खरं कशी तरी काढली आहे मी ती. तर चला आता आहे ना वाजली साडे अकरा आणि म्हटलं हा व्हिडिओ इथंच एंड करावा, कारण की आजचा व्हिडिओ खरं सांगते खूप मोठा झाला आहे. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.